नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Birajdar sir, Birajdar sir या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष हार्दिक स्वागत. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की नेमकं विद्यार्थ्यांनी English वाचन करत असताना इंग्लिशचे जे ट्वेंटी सिक्स अल्फाबेट्स आहेत त्या अल्फाबेट्सचं प्रोनाऊन्सिएशन कशा पद्धतीनं करायचं, आपल्याला English वाचणं येणं गरजेचं आहे. ते English वाचता येण्यासाठी त्या प्रत्येक अल्फाबेटचं आपल्याला प्रोनाऊन्सिएशन, त्याचं उच्चार माहीत असणं गरजेचं आहे. त्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे. कदाचित तो आपण पाहिला नसेल तर या चॅनलवरती आपल्याला तो व्हिडिओ पाहायला मिळेल, तो आपण कदाचित नक्की सर्वांनी अवश्य पाहावं. आज आपण पाहणार आहोत मागील व्हिडिओमध्ये सांगितल्या पद्धतीनं जे ट्वेंटी सिक्स अल्फाबेट्स आहेत त्या ट्वेंटी सिक्स अल्फाबेट्समधले ट्वेंटी वन कॉन्सोनंट्स बघितलं आणि फाईव्ह वॉवेल्स बघितलं. त्याचं उच्चार कशा पद्धतीनं करायचं, त्याचं प्रोनाऊन्सिएशन कशा पद्धतीनं करायचं, हे दोन्ही संकल्पना त्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि त्याच पद्धतीनं कॉन्सोनंट्स कशाला म्हणायचं आणि वॉवेल्स कशाला म्हणायचं या दोन्हीचंही डेफिनेशन त्यामध्ये सांगितलेलं आहे. आज आपण पाहणार आहोत वॉवेल्स. वॉवेल्समधला जो ए आहे, वॉवेल्समधला जसं पाहिलं तर vowels A E I O U या प्रत्येक लेटरचे उच्चार हे वेगवेगळे आहेत. मग आज आपण फक्त आजच्या व्हिडिओमध्ये ए ए या लेटरचा उच्चार आपल्याला ॲ करायचा आहे, त्याच्यावरून काही तयार होणारे शब्द आपल्याला बघायचा आहे. जेव्हा ए ए शब्दा एखाद्या शब्दामध्ये येतो त्याचा उच्चार ॲ होतो. मग प्रत्येक ठिकाणीच त्याचा उच्चार ॲ होतो का, असं नाही. मराठीमध्ये जर जेव्हा एखादा अ आला तर तो मराठीमध्ये अच असतो, पण English वाचन करत असताना एचा जो उच्चार आहे, ए हे लेटर आहे, प्रत्येक ठिकाणी त्याचं प्रोनाऊन्सिएशन थोडंसं बदलत असतो, हे बघणं आपल्याला गरजेचं आहे. मग सुरुवातीला आजच्या व्हिडिओमध्ये एचा उच्चार आपल्याला ॲ ॲ असलेले शब्द बघायचा आहे. मग सुरुवातीला बघूयात, या ठिकाणी एक शब्द दिलेला आहे कॅट. कॅट या ठिकाणी दिलेला आहे. मग कॅट वाचत असताना आपण सी ए टी वाचतो का, मग तसं वाचत नाही. मग त्यावेळेस सीचा उच्चार आपल्याला क करायचा आहे, एचा उच्चार आपल्याला ॲ करायचा आहे आणि टीचा उच्चार आपल्याला ट करायचा आहे. मग या पद्धतीनं कॅट हा शब्द तयार होतो. मग जर ते शब्द जर मराठीमध्ये जर बघितलं तर सुरुवातीला क, क अधिक ॲ बरोबर काय तयार होतो, कॅ तयार होतो. क अधिक ॲ बरोबर कॅ तयार होतो आणि जो शेवटचा जो टी आहे त्याचा उच्चार आपल्याला ट करायचा आहे. क ॲ ट कॅट. त्याच पद्धतीनं M A T mat, M A T mat. मग त्याचा उच्चार म ॲ ट मॅट, म ॲ ट मॅट. त्याच पद्धतीनं sat, S A T sat. मग त्याचा उच्चार स ॲ टी स ॲ ट सॅट. आता दुसरा आहे बॅट, ब ॲ ट बॅट, ड ॲ म डॅम, ज ॲ म जॅम, र ॲ न रॅन, स ॲ ड सॅड, ब ॲ ड बॅड, ल ॲ ड लॅड, क ॲ न कॅन, ब ॲ न बॅन. जेव्हा जेव्हा ए हे दोन कॉन्सोनंट्सच्या मध्ये येतो त्याचा उच्चार आपल्याला ॲ करायचा आहे. असे इंग्लिशमध्ये आपल्याला असंख्य शब्द सापडतात. विद्यार्थ्यांनी थोडंसं सराव केल्यानंतर ते विद्यार्थ्यांना नक्कीच विद्यार्थ्यांना इंग्लिश वाचनामध्ये त्याचा खूप छान पद्धतीनं फायदा होतो. या पद्धतीनं आपण ए या लेटरचं ॲ कसं उच्चार करायचं आणि ॲचे काही शब्द बघितलेले आहेत. जर कदाचित आपण छान छान पद्धतीनं जर पुस्तकामध्ये जर बघितलात तर असंख्य शब्द सापडतात. त्यासाठी आपण सर्वांनी हे वाटल्यास लिहून घ्या, थोडंसं व्हिडिओ पॉज करा आणि पॉज करून लिहून घ्या. आणि जर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.